माहिती आहे.
तू कुठं आता? थांब मी येतोय, थांब मी येतोय, असा बोलला तो. मला भावदा मला घाबरवतो का काय करतो ते आईला.
हम्म. अरे मी बोलतो तू मारतो दगड.
चालेल मी धाव चालत होतो, मी धावत पण आलो थोडा.
अरे नाही पण एवढा बोलला तर माहिती आहे कुठे जातो म्हणून म्हणून मी आणखी साथ दे बोला हे दगड मारतो ते काय इकडून.
हम्म हम्म
नाही नाही, आम्ही नाही आम्ही नाही दगड मारत आम्ही.
मी पुढं होत.
पण ते नशीब सगळे सोबत होतं.
हे चला,
तुला साथ दिली मी, पण मी घाबरलो नाही.
मी धावत आलो चुतिया, मी घाबरलो.
मी बोला तूच दगड मारते.
मला दगडी आले ना तसा धावत सुटलो मी तुझ्या.
हम्म. हा पण घाबरलो ना तर नाही देवी आहे आपली कोलसंबा गावची देवी गोलपडकर.
हा कोणी भरकटणार तरी भरकट आयला तिथं बोलला ना तूच झाला तसा.
अरे नाही खरंच अजित. हम्म. हम्म.
तू बोललास ना तिथे बसला बसला तेव्हा काय बोललास तू?
हम्म. काय
तू तेच विषय काढलेलास ना, कोण बोलेल तर त्याच्या शब्दावर जाऊ नको.
नाही पण आहेत आपल्या देवी आहेत.
मी आता त्या आईला तूच बोललेला, तिथे पुढे आला होता झाली घटना.
अरे नाही अजित खरोखर मला वाटलं कोणतरी हाय, मला पण भासवला थोडा, पण मी तुला साथ देतो, पण तुला दगड कोण मारतोय? मी पाय पण उचलला
मला पण आले दोन दगडी आले तसा मी धावत सुटलो तुझ्या पाठी. तू दिसतच नाही.
तिकडून धावत आलात मग.
नाही, मी धावलो नाही, ह्याला साथ देत होतो.
हा पुढं होता, हा पुढं होता.
ये मी हाय बोलतो, हा कुठं ह्यान बॅटरी बिटरी बंद केला
बॅटरी मी जाते वेळेच बंद केली.
नाही. मला बोलला कुठं जातोस, मला वाटलं काय हा बोलतो, हा बोलतोय की काय कुठं जातोय.
हा हा मी थोडा बोललो तू कुठं होता एवढा जाऊन आणि मी कातला.
अरे मला वाट तसा, अरे मला तसा वाटला तू बोलतोयस, मी
तू एवढा लांबून मी बोलन.
हा हे किती लांब होतं?
मग तसा वाटला. नंतर
हा लहानीतल्या एवढ्यात मी कातला तिथे बसलेलो तिथे
आणि तुम्ही म्हणजे तिकडे सोबत गेलो ना?
ना.
मला उचलला ना तो बघितला
हां.
हा इथंच होता लहानीतल्या एवढा.
आणि नंतर बॅटरी बंद केला, बोला अजय हाय मी, आणि बॅटरी बंद केला लगेच. नंतर मला बोलतो कुठे जातोस असं बोलायला लागला, कुठे जातोस असं बोलायला लागला.
हट हट मी कुठे बोलू, मी कुठे नाही तू कुठं.
हो खरोखर
हो थांबा
ए भावदा थांब, एक कुठं थांब.
नको सर थांब ना, खोटं वाटतं नाही मला, खोटं वाटतं नाही ना, तो घाबरला नाही रे, आम्ही पण घाबरलो.
नाही, शरीर नाही झोपलाच होता, येणार नाही. थांबा कुठं गावाला गा
मी समजला तो बोबडा नाही, बोबडा पडला ना त्या मी समजलं होतो थोडासा.
मी नाही घाबरलो. अरे मी नाही बाबडा पडलो, मी बोलतच नव्हतो.
नाही तो फक्त बोलला ना कुठं जातेस, मला वाटलं तू बोलतोयस कुठं जातेस.
तो आता शरीर तंबाखू घेऊन येणार नाही, तो झोपला.
मी कशाला विचारू कुठं जातं?
होय.
यायला मी विचारेन कुठं जातं.
अरे तू, मला वाटलं तू बोलतोयस कुठं जातोयस,
अरे मी कसा विचारू तुला कुठे जातस? मला माहिती नाही तू कुठं जातस तर.
पण हा बोबडा पडला, मला हा कसा का बोबडा पडला.
हट, मी नाही पडलो. मी बोललो तू नाटकं करतोयस.
हम्म.
हा ना अरे बाबा, पण तो दगड गेले ना साईडने गेले, नशीब बोलला.
चल चल.
चला
असं
का
खरोखर काय झाले
<laughs> मी नाही घाबरलो, मला वाटलं तू मस्करी करतोस.
मी मी पण ना मला वाटलं तू बोलतोय साल्या,
मग ते आजचं चांगला झाला ते, नाही तर घाबरलं असतं ना, गोटा कपाटात गेले असतं.
मी याला साथ देतोय. अरे ये
हा भावदा आवाज देत होता, ये मी हाय पुढे आहे ये.
हम्म.
दोन दगडी गेला तसा मी धावत सुटलो.
उदास उदास झाली असती, धावत गेला असतं ना, मग तुम्ही राहिलेला लटकला असतो.
कोण नाही, आपण कशाला
हे धावत गेले असतं
मग
नाही, मी ह्याला
तुमच्या धाव.
माझ्या जवळ नसता आला,
साथ दिली,
हा
माझ्याकडे तू कुठं तू लहान आला होता
हा.
ह्याला साथ दिली,
म्हणून मला काय नाही झाला.
हम्म.
ह्याला साथ दिली, तू ये.
मग तू तुम्ही लटकला असतो, धावत गेला असतं ते.
मी बोलला काय हा खालती गोष्ट आहे की काय ह्या रस्त्यान, म्हणून त्याला काय बोललो वरतून ये.
माझ्याकडे मला काय नाही झालं. मी ती मी मी कातलातूनच येणार होतो, दगडाने ना मधूनच घुसणार होतो.
हम्म मी एवढं घाबरलेला, अरे मी जोडीला होतच तो ये सांगतोय तरी हा घाबर.
मग माझ्याकडे भान नव्हता, तो जवळ नसता आला.
ह्यांना टेन्शन नव्हता. हे तुम तुमच्या हातात काय नव्हता ना.
मग
हम्म.
माझ्या हातात काय नव्हतं तर आपण काय त्यांना केलं
हा मग
नाही, पण त्या दगडी मी बोलतो हा फेकतोय नाही, मी वाचलो असतो, मी एकटा पण आलो असतो, पण आपण काय गुन्हा केला त्याचा?
तुला तर टच केला नसते त्यानं. भाल्यामुळे आपण वाचलो, चुकी वाचलो आपण. काय एकटा राहतात
तसा का नाही केलं म्हणून तर तुम्हाला आला ना.
नाही केला, म्हणजे हत्यार हातात ना, लोखंड हातात असं ना, मग तो जवळ नाही येत, त्याला पण भीती असते.
हम्म पिणाऱ्या माणसाच्या कधीच जवळ नाही, लक्षात ठेव.
हम्म, बर.
माचीस असेल ना सोबत, एक कांदा पेटवलास ना कधीच येणार नाही तुझ्यासोबत.
काय नाही असा.
तुझ्याकडे कुठं मातीस होते?
अरे तेच नाही, हे होतं ते आपण बोलतो दिन्यादा, तुम्हाला आवाज गेला
हे तर पुढे होते पठारावर, पठारावर होता
काय काय
नाही ना?
तुम्ही.
नाही, काय नाही, माचीस बिचीसचा काय नाही.
नाही. मग ते सांगतोय मी, आवाज समजला, हा बोबडा कसा पडला बोललो,
माचीस बीचीस.
भाला हातात होता ना म्हणून काय नाही झाला आपल्याला.
पण मी एकटाच खुलेआम खुलाम ह्याला बोलतोय येतच, हा बोलतोय येतोय, दगडचे आले ना त्याचे सनकन बाजून गेले.
हा, तो एकटा होता. मी कुठं येतोय बोललो, मी येतोय बोललोच ना.
तू भाला उचललास ना, त्याच्यानंतर दगड माझ्या बाजून गेले.
हम्म. तेव्हा मी कुठं कातलाच होतो.
कातला तसं जे बाजूला ते आता पाणी तुंबलं ना तिथं मी होतो.
मग तू लहानीतल्या हट,
हो खरंच सांगतोय, तू दिसशील कसा तू आता काय तुला झपटवलेली का काय?
तू मला दिसलासच ना. तू मला लहानीतल्या वडाचा आवाज येत होता.
आय खरंच आई शपथ सांगतोय, पहिल्या हा दुसऱ्यांदा भेटला, मी तिथेच होतो बोरकनीत,
तू तिथे कुठं आलास साल्या? तू लाईनीतल्या वडाजवळ मला आवाज येत होता तुझा.
तिथं आला तेव्हा. चल चल बाई
थांबा, कुठं जाता तुम्ही पण? हो भाऊदा थांबा,
हं? थांब, सोबत जाऊया.
थांबा, कुठे जाता? हो थांबा, कुठे जायचा?
नको झोपायला रे, मग असा वेगळाच वाटतं.
तर मला सोबत सोबत घेऊन जा.
मग चल.
झाले इथे इकडं.
अरे गेलो जा. त्याला कुत्री पण.